नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. शिक्षण विभागाचे अधिकारी करणार शाळांची तपासणी. एक ते एकतीस ऑगस्ट दरम्यान होणार याची तपासणी. तर काय आहे बातमी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. विद्यार्थ्यांच्या पाठीवरील दप्तराचे वजन कमी करण्याच्या उपाययोजनांची स्थिती, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा वापर, शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती कशी आहे, आनंददायी शनिवार उपक्रमाची अंमलबजावणी, शाळांची वेळ अशा विविध योजना उपक्रमांची माहिती विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियानांतर्गत घेतली जाणार आहे. शिक्षण विभागाकडून हे महाअभियान एक ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत राबवले जाणार असून त्यासाठी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना शाळांना भेट द्यावी लागणार आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी याबाबतची माहिती दिली. विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियानांतर्गत राज्यातील पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबविल्या जाणाऱ्या विविध योजना, शिक्षण विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधांबाबत प्रत्यक्ष शाळात जाऊन तपासणी केली जाणार आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. अभियानातील पहिल्या वीस दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, त्यानंतर सहा दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा किंवा उपाययोजना करणे, त्यानंतर चार दिवसामध्ये अंमलबजावणी झाली किंवा नाही याची खात्री करणे अशा पद्धतीने या अभियानाची कार्यदिशा निश्चित करण्यात आली आहे. अभियानांतर्गत शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी शाळांना भेट द्यावी लागणार आहे. सरळ संकेतस्थळाद्वारे केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्यक्ष प्रत्येक वेळ शाळा भेटीनंतर किंवा निरीक्षण केल्यानंतर त्याबाबतचा अहवाल दररोज लॉग इनद्वारे अद्ययावत करायचा आहे. शिक्षण उपसंचालकांनी जास्तीत जास्त शाळा तपासण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचा उद्दिष्ट निश्चित करून द्यावे. माहिती अचूक संकलित करून विद्यार्थ्यांपर्यंत शाळांच्या विविध योजना योग्य प्रकारे पोहोचत आहेत का याची खात्री करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर आशा करतो की आपल्या लक्षात आलं असेल की एक ते एकतीस ऑगस्ट दरम्यान शालेय शिक्षण विभागामार्फत विविध प्रकारचे उपक्रम राबवले जाणार आहेत. त्यासाठी आपल्या शाळेमध्ये सगळ्या उपाययोजना करणे या संदर्भातला हा ही बातमी होती. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.